महार म्हणून आरक्षण मिळतंय बौद्ध असताना सुद्धा, तिकडे थोडा दाखवता आला तर बघ. कारण हा माज जिथे नको तिथे दाखवून इकडे समाजाचा माज उतरतोय तुझ्यामुळे. मराठ्यांना विरोध करून फार मोठं वलय निर्माण केले असा जो तुझा गोड गैरसमज आहे हा सगळा चुकीचा आहे आणि यातून साध्य मुळात काहीच होणार नाही. मंगेश साबळे मागच्या वेळेस माघारी गेलाय, गाड्यांवरचा हल्ला गाड्यांवर झालाय, आता पुढं तुझ्यावरच हल्ला होईल आणि तुझा गेम होईल, त्यासाठी तू आता सावध राहा. गुणरत्न सदावर्तेंनी खरं तर आता मराठा आरक्षणाचा नाद सोडून दिला पाहिजे. आत्तापर्यंत जे झालं ते भरपूर झालं, इथून तरी पुढं नीट वागण्याची गरज आहे. पण कुत्र्याचं शेपूट नळीत कितीही दिवस ठेवलं तरी ते काही नीट होत नाही अशी त्याची अवस्था झाली. त्यामुळं मला त्याला सांगायचं हे आहे की बाबा, मराठा आरक्षणाचा विरोध करून तुला साध्य तरी काही होणार नाही. तुला विरोध करून असाध्यच सगळं होणार आहे. त्यामुळे तुझ्यामध्ये असलेलं ज्ञान, तुझ्यामध्ये असलेली पात्रता, तुझ्यामध्ये असलेली सामाजिक जाणीव याचा फायदा इकडे थोडा बौद्धांना करून देता आला तर बघ. तुझ्या ज्ञानाचा माज इकडे बौद्धांना मागचे 60 वर्षे झालं महार म्हणून आरक्षण मिळतंय बौद्ध असताना सुद्धा, तिकडे थोडा दाखवता आला तर बघ. कारण हा माज जिथे नको तिथे दाखवून इकडे समाजाचा माज उतरतोय तुझ्यामुळे. त्याच्यामुळे बौद्धांच्या ज्या काही सवलती आहेत, सोयीसुविधा आहेत, याच्यावर पण स्वतः कुठंतरी कधी लक्ष घालायचा प्रयत्न कर. मागे जवळपास 6 ते 7 महिने आझाद मैदानावर बौद्धांचीच अनुसूचित जातीमधली PhD scholar मुलं आंदोलनाला बसली होती. त्यावेळेस ती तुला दिसली नाहीत, त्यांना फेलोशिप मिळत नव्हती तेही तुला दिसली नसेल. आज राज्यामध्ये हजारो विद्यार्थी स्कॉलरशिपपासून, फेलोशिपपासून, स्वाधारच्या पैशांपासून, त्यातल्या त्यात अजून नवीन मुद्दा तुला असा सांगतो की महाराष्ट्रामध्ये जवळपास 60% मुलं, 100% जी मुलं हॉस्टेलसाठी अर्ज करतात त्यातल्या फक्त 40 ते 50% मुलांनाच हॉस्टेल प्रवेश मिळतो, बाकीच्या मुलांना हॉस्टेल प्रवेश मिळत नाही. त्यामुळे ते मुलं बेकार होत आहेत, घरी निघून जात आहेत, शिक्षण अपुरं सोडून देऊन कामधंदे करत आहेत. या गोष्टीकडे जरा लक्ष दे, म्हणजे थोडी अक्कल ठिकाणावर येईल तुझी. मराठ्यांना विरोध करून फार मोठं वलय निर्माण केले असा जो तुझा गोड गैरसमज आहे हा सगळा चुकीचा आहे आणि यातून साध्य मुळात काहीच होणार नाही. जातीय तेढ निर्माण होईलच. यदा कदाचित लोकांना हे तर आता सध्या सगळं माहीतच झालेलं आहे की तू कोणाचा चेला आहे ते. त्यामुळे तुझं आणि तुझ्या मालकाचं दोघांचंही एकदाच रावण दहन होण्यापासून वाचायचं असेल तर आपल्या समाजाची प्रश्न जी आहेत ती हातात घे आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न कर. आपण इकडं अन्यायात होरपळत असताना, आपलं घर जळत असताना दुसऱ्याच्या घराची रक्षा करण्याचं हे जे षडयंत्र चालू आहे तुझ्या माध्यमातून, हे कुठंतरी थांबव. आपल्या मुलांना सुद्धा न्याय देण्यासाठी प्रयत्न कर. वेळ गेली नाही, सुधर. मंगेश साबळे मागच्या वेळेस माघारी गेलाय, गाड्यांवरचा हल्ला गाड्यांवर झालाय, आता पुढं तुझ्यावरच हल्ला होईल आणि तुझा गेम होईल, त्यासाठी तू आता सावध राहा. वेळ अजून गेली नाही.